दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी माझी गवळण आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तरी सुंदर गवळण आहे. काळ्या रंगाचं आणि कुरळ्या केसाचं, काळ्या रंगाचं आणि कुरळ्या केसाचं, हे पोरग कोणाचं ग बाई, पोरग कोणाचं, हे पोरग कोणाचं ग बाई, पोरग कोणाचं. काळ्या रंगाचं आणि कुरळ्या केसाचं, काळ्या रंगाचं आणि कुरळ्या केसाचं, हे पोरग कोणाचं ग बाई, पोरग कोणाचं, हे पोरग कोणाचं ग बाई, पोरग कोणाचं, हे पोरग कोणाचं ग बाई, पोरग कोणाचं. भर दुपारी घरात येतो, भर दुपारी घरात येतो, दही दूध तूप लोणी चोरुणी खातो, दही दूध तूप लोणी चोरुणी खातो, वेणी ओढितो ग माझी वेणी ओढितो, वेणी ओढितो ग माझी वेणी ओढितो, हे पोरग कोणाचं ग बाई, पोरग कोणाचं, पोरग कोणाचं ग बाई, पोरग कोणाचं, हे पोरग कोणाचं ग बाई, पोरग कोणाचं. घागर घेऊनी पाण्यासी जाता, घागर घेऊनी पाण्यासी जाता, भर रस्त्यावर कृष्ण उभा होता, भर रस्त्यावर कृष्ण उभा होता, खोड्या काढतो ग माझी खोडी काढतो, खोड्या काढतो ग माझी खोडी काढतो, हे पोरग कोणाचं ग बाई, पोरग कोणाचं, हे पोरग कोणाचं ग बाई, पोरग कोणाचं, हे पोरग कोणाचं ग बाई, पोरग कोणाचं. एका जनार्दनी विनविती राधा, एका जनार्दनी विनविती राधा, शरण मी आले तुला मुकुंदा, शरण मी आले तुला मुकुंदा. सावळ्या रंगाचं आणि मोठ्या मनाचं, सावळ्या रंगाचं आणि मोठ्या मनाचं, हे पोरग नंदाचं ग बाई, पोरग नंदाचं, हे पोरग नंदाचं ग बाई, पोरग नंदाचं.
काळ्या रंगाचं आणि कुरळ्या केसाचं, काळ्या रंगाचं आणि कुरळ्या केसाचं, हे पोरग कोणाचं ग बाई, पोरग कोणाचं? हे पोरग कोणाचं ग बाई, पोरग कोणाचं? पोरग कोणाचं ग बाई, पोरग कोणाचं? पोरग कोणाचं? पोरग कोणाचं?